राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात राज्यभरात संतापाची लाट उसळली आहे. जितेंद्र आव्हाड यांनी महाडमध्ये मनुस्मृती दहन केले. अभ्यासक्रमात मनुस्मृतीतील श्लोक घेण्यात येणार असल्याच्या निषेधार्थ त्यांनी ही भूमिका घेतली होती. मात्र मनुस्मृती दहन करत असताना आव्हाड यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा फोटो असलेले पोस्टर फाडण्यात आले. त्यांनी या बाबत माफी मागितली असली तरी आता राज्यभरात भाजपाकडून आव्हाड यांच्या विरोधात आंदोलने केली जात आहेत. अमरावतीत भारतीय जनता अनुसूचित जाती मोर्चाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडून आज इरविन चौक येथे स्थित डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याजवळ जितेंद्र आव्हाड यांच्या पोस्टरला चप्पल जोडे मारो आंदोलन करीत निषेध व्यक्त करत कायदेशीर कारवाई करण्याची मागणी केली.
मागणी एकच आहे, काल मनोवृत्ती वाह्यात आणि नालायक प्रवृत्तीचा माणूस जितेंद्र आव्हाड यांनी काल त्याच्या केलेल्या आंदोलनामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रतिमेचा असणारे तो कागद होता, जे पोस्टर होतं ते फाडलं आणि त्यानंतर त्यांनी लगेचच माफी मागितली. पण आता त्यांनी ते पोस्टर फाडलं की त्याच्याकडून ते नकळत कोणी फाडून घेतलं. याच्या पाठीमागचं जे राजकारण आहे ते एकच आहे, त्यांच्या डोक्यामधली अजूनही मनोवादी वृत्ती गेलेली नाही. नुसतंच दुसऱ्याला बदनाम करून आपण कसे बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी दाखवण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र जे मनात असते तेच ते काल उघडकीस आलं आणि म्हणून अशा माणसाचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आलेलो आहे. आमची मागणी राहील की या माणसाने ज्यांनी बाबासाहेबाचाच नव्हे तर राष्ट्राचा अपमान केला, अशा या माणसाला त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा लागला पाहिजे, अशा प्रकारची मागणीसुद्धा आम्ही कलेक्टरच्या मार्फत शासनाकडे करणार आहोत आणि त्याचा जाहीर निषेध करण्यासाठी आम्ही आमचे नेते जयंतरावजी डेहनकर, आमचे अध्यक्ष चक्रे साहेब यांच्या नेतृत्वात या ठिकाणी जमलेले आहोत.
अर्चना रक्षे, Vidarbha news, Amravati.